अतिशय किरकोळ कारणावरून पोटच्या मुलानेच आई वडिलांची हत्या केल्याचा धक्कादायक खुलासा समोर आला आहे. पाचेगाव बुद्रुक, तालुका सांगोला येथील दाम्पत्याचा दुहेरी खून प्रकरणाचा पोलिसांनी अखेर छडा लावला. रेशन कार्ड न दिल्याच्या कारणावरून कौटुंबिक वादातून पोटच्या मुलानेच आई वडिलांचा गळा दाबून खून केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी पोलिसांनी मुलगा समाधान भीमराव कुंभार याच्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून रविवारी रात्री उशिरा अटक केल्याचे पोलीस निरीक्षक भीमराव खंडाळे यांनी सांगितले. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी, समाधानला आपल्या मुलीचा जातीचा दाखला काढण्यासाठी रेशन कार्डची गरज होती. तो आपल्या आई-वडिलांकडे मागील आठ ते दहा दिवसांपासून रेशन कार्ड मागत होता, परंतु ते त्यास देत नसल्याने तो त्यांच्यावर चिडून होता. एकोणतीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सातच्या सुमारास गावात डीजेच्या आवाजात मिरवणूक सुरू होती. हीच संधी साधून समाधानने वडिलांच्या घरी जाऊन चहा करत असणाऱ्या आई सुशीलाकडे रेशन कार्ड मागितले. तिने सापडत नसल्याचे सांगताच तो पेटीत शोधू लागला. त्यावेळी आई त्याला विरोध करू लागल्याने त्याने आईला रागाच्या भरात गच्चीवर नेऊन गळा दाबून पुन्हा जिन्यावरून खाली ओढत आणून नायलॉनच्या दोरीने गळा आवळला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, मंगळवेढा उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली Solapur स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, पोलीस निरीक्षक भीमराव खंडाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शशिकांत शेळके, खाजा मुजावर, नारायण गोलेकर, गणेश कुलकर्णी यांनी केली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.